घोटाळा झालेला आहे. यामध्ये 7 प्रॉपर्टीज आहेत पुण्याच्या, त्याच्या आज मार्केट रेटप्रमाणे त्याची कॉस्ट याच्यापेक्षा जास्त आहे. हा फक्त रेडी रेकनरचा रेट आहे आणि हा सगळा व्यवहार 20 कोटीमध्ये या लोकांनी केला आहे आणि त्याचे प्रूफ्स हे आमच्याजवळ आहे.
आपली ओळख सांगा ना.
माझं नाव सलीम मुल्ला, मी Maharashtra Waqf Liberation and Protection Task Force त्याचा प्रेसिडेंट आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जेवढ्या मिळकती देवस्थानच्या आहेत त्यांना कसं प्रोटेक्ट करावं यासाठी सगळ्या देशामध्ये आम्ही जनजागृतीचा कार्यक्रम घेतो.
घोटाळा कसा झाला? घोटाळा कसा झाला?
कोणाला कोणाला विकलंय, काय विकलंय, काय 20 कोटीत व्यवहार कोणाचा झालाय काय?
घोटाळा कसा झाला?
हां, ट्रस्टी आणि अमीन शेख यांनी ह्या प्रॉपर्टी वक्फ बोर्डाचे कडून NOC घेऊन, त्यांचे लेटर घेऊन, त्यानंतर रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सुद्धा त्यांचे सात बाऱ्यावर आणि फेरफारवर नावं बदलून हा व्यवहार इनडायरेक्टली इनलिगली व्यवहार करून लोकांनी हे पैसे कमवले.
पण वक्फ बोर्ड NOC देतं का अशा प्रकारच्या?
हां, यामध्ये आहे.
NOC देतं का वक्फ बोर्ड?
वक्फ बोर्डाची NOC डेव्हलपमेंटसाठी दिली जाते, त्याचा गैरवापर हा केला जातो.
त्याच्यामध्ये महसूलचे लोक कसे दोषी आहेत? महसूलचे
सात बाऱ्या ज्यावेळेला तुम्ही रजिस्टर करण्यासाठी जात आहे त्यामध्ये देवस्थान जर नाव असेल तर तुम्ही ते रजिस्टर केलं नाही पाहिजे, परंतु त्याकडे लक्षच दिलं जात नाही. इनाम म्हटल्यानंतर कुठलीही प्रॉपर्टी तुम्ही रजिस्टर तर त्यांना पाहिलं पाहिजे ना की देवस्थान प्रॉपर्टी आहे तर तिथं रजिस्टर कसं होतं आहे, तर मुळात तिथून सुरुवात होते, तर त्या पेपरमध्ये हेराफेरी किंवा लपवलं जाते आणि तो रजिस्टर करून सिग्नेचर करून मोकळं होत आहे.
पण यानंतर वक्फ बोर्डाने काही हे घेतलं नाही का, आक्षेप घेतलेला नाही का याला?
आम्ही वक्फ बोर्डाला सुद्धा याची प्रत दिलेली आहे, त्यांची ओशी सुद्धा आम्ही घेतलेली आहे, तर जेणेकरून त्यांच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे हे झालं आहे. परंतु वक्फ बोर्ड सुद्धा ज्याप्रमाणे काम केलं पाहिजे ते प्रामाणिकपणे काम करत नाही.
तुम्ही ज्यांच्यावर आरोप करतायत ते नेमके कोण आहेत? त्यांची पार्श्वभूमी काय आहे?
त्याची पार्श्वभूमी त्यांचे सलूनचं दुकान आहे,
त्यांचं नाव सगळं.
आमीन नूर मोहम्मद शेख,
त्यांनी एकट्यानेच केले का?
तो मास्टर माइंड, त्याच्या मागे पुरी सिंडिकेट आहे.
हां हां, मग नेमकं कोण आहे त्यांच्यावर?
जे ट्रस्टी आहेत ना त्याच्यावर, त्यामध्ये तो मोमीन म्हणून एक आहे, वेगवेगळे आहेत कारण एकत्र नाही, कारण हा मास्टर माइंड प्रत्येक ट्रस्टी वेगवेगळे लोक आहेत.
आणि एकूण किती आत्तापर्यंत झालेत?
आत्ता पण आमच्याजवळ 7 ट्रस्टी डॉक्युमेंट्स आलेले आहेत.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती असा घोटाळा?
हां,
महाराष्ट्रामध्ये किती केवढा घोटाळा?
नाही, महाराष्ट्रामध्ये जसं आम्ही अंदाज करणार, जो प्रत्येक शहरामध्ये घोटाळा आहे, औरंगाबादमध्ये तर त्याच्यापेक्षा जास्त, पुण्यापेक्षा नाही, प्रत्येक ठिकाणी माफिया वेगळा आहे.
मग त्यांच्या मागं पण हेच आहेत का?
प्रत्येक सिटी, आता आलमगीर मस्जिद ट्रस्ट कोंढवा तुम्हाला जर माहीत असेल, तुम्ही जर गुगलला गेलं तर हां, त्यामध्ये ज्या प्रकारे रेव्हेन्यू डिपार्टमेंटनं आणि रजिस्ट्रारनं आणि या लोकांनी 2016चा GR आजपर्यंत 2020 पासून आम्ही मागवतो, अजून इम्प्लिमेंट करत नाही.
हो, माहिती आहे.
त्याच्या एवढा कारणं सांगतात कारण आणि ट्रान्झॅक्शन आजपर्यंत होत आहे.
त्याचं लिव्ह इन लायसन्सचं ट्रान्झॅक्शन होतं, त्याचं सेल डीड होतं, त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. की त्याचे इंडेक्ससुद्धा आम्ही काढले आहेत. म्हणजे याचा अर्थ की सगळी जो कारोबार चालला आहे तो मिळून चाललेला आहे.
यामध्ये तुम्ही पोलिसांना काही तक्रार दिली का किंवा प्रशासन?
पोलिसांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. वक्फ बोर्डाकडून लेटर्स आलेले आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये याचा 2018मध्ये तारांकित प्रश्नसुद्धा विचारला गेला आहे. त्यावेळा जे मंत्री दिलीप कांबळे यांनी CIDची इन्क्वायरीसुद्धा लावलेली आहे.